दूर काय ना झालंय?
नाही, पण दूर झालाय आता. त्या फाट्याने दूर होत आहे नुसता.
म्हातारे आले खाटे घेऊन.
नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर बघा, इथं हे कुरडया करायचं काम चालू आहे. आता या कुरडया सणावाराला किंवा लग्नाला ह्या केल्या जातात. आता ह्या टाक्या आहेत ना मित्रांनो, या टाक्यांमध्ये गहू आहेत आणि इकडं पहा, इकडे हे चालू आहे. अशा पद्धतीने ह्या कुरडयांचा म्हणजे इथे चीक काढला जातोय. तर तो आता हे आपल्याला पाहायचं हे कुरडया कशा करतात. एकदम म्हणजे लग्न कार्य असो का सणवार, तर त्यासाठी ह्या कुरडया तर करावंच लागतात, करतातच. पण खायला कधी जरी म्हणजे गोड लागत असेल ना मित्रांनो, पण हे काम म्हणजे लय जडीपाचं काम आहे. ते आता कसं आहे आपण पाहू. तर हा आहे मित्रांनो सोऱ्या, याच्यामध्ये हे गहू दळायचे. हे पहा, हा सोऱ्या आहे. हे चाक फिरवायचे हँडल, याच्यामध्ये गहू टाकायचे आणि इथून ते गहू रगडून म्हणजे दळून ते चीक बाहेर येणार. तर मग आता हे पहा, हे याच्यामध्ये टाकलेत गहू हे, आणि अजून इकडे आहेत टाकीमध्ये. तर मित्रांनो, हे गहू घरचं नाही पाहिजे. गहू हे कंटूरचं, राशनचं किंवा कुपानाचं जे म्हणतो आपण ते गहू पाहिजे. त्यांचा चीक जास्त निघतोय, चांगला निघतोय. तर मग आता हे गहू आहेत, हे पहा, हे दळायचं काम इथं चालू आहे. आमचा तावड्या इथे फळी बसवला आहे, फळी आणू नये म्हणून. तर आता हे कशा पद्धतीने दळल्या जातात हे गहू, ते आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचे. हे पहा, ह्या असं फिरवलं जात आहे. आता <clears throat> फिरवू लागतो. हे पहा, हे असं फिरवायचं आहे मित्रांनो. आणि हे फिरवल्यानंतर आपल्याला दिसतंय जिकडं ह्या बाजूला ते चीक दळून गहू आणि ते बाहेर आलेत. पहा, याच्यातून <clears throat> हे चीक बाहेर येताना दिसतंय आपल्याला. हे गहूसुद्धा खाली खाली जातात, कमी कमी होतात. हे पहा, तर असं याच्यामध्ये सारखे गहू टाकीत राहायला लागत आहे. जसं हे फिरवेल त्या पद्धतीनं इकडं हे चीक बाहेर येते. आता इथं माणसं याला जास्त लागतात मित्रांनो, हे माणसं जास्त माणसाचं काम आहे. आता इथं माणसं कमी असल्यामुळं हे घरगुती काम चालू आहे. आणि <clears throat> हे दळायला जर न्यायचं म्हणलं तर आमच्याकडं सोय नाही दळायला न्यायची. सोय आहे ती राजूर किंवा गोटी, अकोले अशा ठिकाणी ही सोय आहे. आणि मग तिकडं एवढ्या या टाक्या घेऊन जायच्या, ते दळून आणायचा तिथून, आणि मग ते बरंच रखडीचं काम आहे. इकडे एक तर साधनं नाही, वेळेअभावी साधनं नाही आणि ते लय रखड होते. मग असे आमच्या काही गावातल्या माणसांनी असे हे दळायचे सोऱ्या म्हणतात ते घेऊन ठेवलेत आणि मग ते ज्याला लागेल ते देतात, कोणी वापरतात. आणि याचा रखडही लय आहे मित्रांनो. आता ही ताट इकडं जेव्हा जेव्हा भरते ही ताट, ही ताट भरल्यानंतर याच्यामध्ये खाली करायची, ते इथून पिळून घ्यायचा, तिडून ती चावटण जी राहील ती इकडे टाकायची. हे पहा याच्यामध्ये, याच्यामधूनही परत ती पिळून घ्यायची, त्यानंतर त्या पुढच्या याच्यात टोपामध्ये टाकायची, तिथून पिळून झाल्यानंतर तिच्या पुढच्या टाकायची आणि तिथून मग शेवटला इकडे टाकायची हे. मग आता यानं काय होत आहे, ते जे चीक राहते, जे चीक पाहिजे आपल्याला कुरड्यांसाठी, ते चीक ह्या 2-3-4 भांडे असतील यांच्यामध्ये ते साठत आहे. साठल्यानंतर ते पुन्हा एखाद्या ते पहा त्या कोपऱ्यामध्ये टाकी दिसते आपल्याला, ती टाकी ठेवली, अशा भांड्यामध्ये ते हे गाळून आणि ते पुन्हा भरून ठेवायचं. आणि भरून ठेवल्यानंतर रात्रभर ते खाली बसणार आणि मग ते पुन्हा पाताळ राहिलेलं पाणी येळून काढायचं आणि ती जी चीक जो थर त्याचा खाली राहील त्याचा परत गाठ घेऊन मग त्या कुरड्या करायच्या. असं खूप रखडीचं काम आहे मित्रांनो हे. तर असं इथं हे घरगुतीच कुरड्या करायचं काम, म्हणजे हे गहू दळायचं काम इथं चालू आहे. आणि खायला जरी गोड वाटत असलं ना तर मित्रांनो मेहनत खूप जास्त आहे, रखड आहे, माणूसही पाहिजे. आता इथं नेमकं हे 2-3 माणसांवरच हे सगळं ॲडजस्ट चालू आहे.
तर असं हे खूप म्हणजे रखडीचं काम या ठिकाणी चालू आहे.
मला ते
ते पिळून घेतल्यानंतर मित्रांनो पुन्हा एखाद्या टाकीसारख्या भांड्यामध्ये ते येळून घ्यायचे, गाळून घ्यायचे की जेणेकरून ते रात्रभर भिजायलासाठी. तर हे पहा, असं ओतून घेतल्यानंतर त्या कपड्यावर जी चावठण राहते तीसुद्धा परत पिळून आणि ती बाहेर काढून टाकायची राहते. असं गाळून झाल्यावर तो चीक आहे ना मित्रांनो, हा रात्रभर बसायला पाहिजे, टाकीच्या बुडाला स्थिर बसला पाहिजे आणि पाणी वर आलं पाहिजे, असं हे ठेवायचे.
ठेवायची ही मग ती खाली फोडून त्या फुट्या ताण करताय
हा चीक रात्रभर भिजल्यानंतर खाली बसतोय. मग मित्रांनो ते टाकीतलं पाणी काढून टाकायचं आणि खाली असा
झाकून धुता येईल ना
डायरेक्ट हे होत आहे.
चीक त्या गव्हाचा, दळलेल्या गव्हाचा चीक खाली बसतोय, तर तो असा हाताने एकदम फोडावा लागतोय.
हुड हुड टोपामध्ये येते.
तर हे पहा, असा एकदम घट्ट बसतोय, असा खव्यासारखा किंवा मैद्यासारखा चिकट असा
ते पड नाही पडलं नाही.
तो दुसरे कालवणाचा चमचे तो एक घे, त्यांना असा खाली करायचा फरद्याचा, तो त्या मागे झाक त्या झाका नाही खालीच घे, त्या टाकीचा काढून आणि चमच्याना खाली लोटायचा.
भांड्यामध्ये बसतोय तळाला. आणि मग ते पाणी येळून काढल्यानंतर तो चीक एखाद्या भांड्यामध्ये घेऊन असा फोडायचा राहतोय, म्हणजे बारीक करायचा राहतोय, त्याची अशी खापच्या खाप तयार होते. आणि एकीकडं चूल पेटवून तिच्यामध्ये असं एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये आंदण ठेवलं जातं आहे, खालून जाळ घालतात, म्हणजे मग काय त्याला आंदण आल्यानंतर हा चीक घाट घ्यायचा राहतोय.
चमच्याना खाली एक आणि चमचा हाताना मग हात
तर मग तो घाट घ्यायसाठी त्या भांड्यामध्ये ओतायचा. तर आता हे इथं मोकळा झाल्यानंतर लगेच घाट घ्यायला सुरुवात करायची.
खाली केलं वर आता सध्या एकच जण धरा, एक जण वाटा, हल्ला नाही ते आम्ही दोघी धरितो मग आणला होता कोण तुम्ही होतशाल ना खाली कोण
तर मित्रांनो आता त्या टोपाला आंदण आलं आहे आणि त्या आंदणामध्ये हा चीक टाकून घाट घ्यायचे. आता हे इथून पुढं
त्या आधी
आणि त्या पडला.
खरी कसरत चालू झाली बरं का.
त्या त्याच्यात
तर हे पहा, आता इथं हा चीक ह्या आंदण आलेल्या टोपामध्ये टाकायची.
सोन्या इकडे रे,
आंदणामध्ये थोडंसं पाणी राहतं आहे मित्रांनो, फार तर अर्धी किंवा एक कळशी बा एवढं पाणी टाकायचं आणि त्याला पूर्ण उकळी आल्यानंतर हा चीक त्याच्यामध्ये ओतायचा.
लवकर चल, नाही ना गट झाला आवर टोप धर.
आणि आता इथून खरी कसरत सुरू झाली.
तिकडे नाणीकडे आले, नाणीकडे आले, त्याला मोठे ऐक
हे एकदम जोराजोरात हलवीत राहायला लागत आहे, हलवायची आबाळणी झाली पाहिजे, हलवणारा माणूस चपळ पाहिजे.
खाली बसा ना तुम्ही, टोप धरणार उभी खायला राहत्या.
तर हे पहा, हा चीक तिथं ओतला. आता हा चीक आहे पातळ, आता हा खव्यासारखा आपल्याला आटवावा लागणार आहे.
त्या राहील त्या त्याच्या टोपात गाळून नाही त्या फरदान त्या तर माग सध्या अगं खाली दाखवशी
तर ह्या शिजेपर्यंत हलवायचे आणि हलवणारे घाट घे.
त्या दुसरा चिकन आहे का मोठ्या टोपात त्याच्यात ओतून ठेव.
आता हा घाट घ्यायचा चालू झाला. आता घाट घ्यायला
12 वाजता करणार होते, 6 वाजता जाळ आहे ना खालून
चांगली 2-3 माणसं लागतात मित्रांनो. एकदम म्हणजे खालून जाळ झालेला राहतोय, वर शेक लागतोय, ते गरम चीक
तुला नाही ते हलवाय थांब जरा.
आणि त्या हलवायचं राहते, ते टोपही कलंडायला नको, टोप धरायलाही माणसं लागत आहेत आणि हलवणारा चपळ लागतो. आता हे आळीपाळीनं हलवायला लागत आहे. आता हे हळूहळू याला तांबूस पिवळसर असा रंग येतोय आणि ते घट होत जात आहे, एकदम घट होत जाते.
हे जाळ कर ना खालून. नको, जाळ कमी कर दीदी. जाळ कमी कर.
घट झाल्यावर तर हे हलवायला अजूनच अवघड जात आहे. आणि याला काही कळता नसतो मित्रांनो, याला एखादा खोऱ्याच्या दांड्यासारखा असा गोल दांडा किंवा गोल लाकूड हलवायला लागत आहे. तर ते जसजसं शिजत जाईल, घट होत जाईल, तसं तसं ते हलवायला लई जड जात आहे.
आता ते कसं उतरायचे?
हे पहा, आता हे जवळजवळ म्हणजे शिजत आलं आहे, याचा कलर बदलला का मग ते शिजत आल्यासारखं.
खाली बस. इकडं इकडं ठेवा ना इकडं. इकडं आहे. ये इकडं, ये इकडं.
आता हे शिजलं आहे आणि हे आता असं पाण्याच्या हातानं असं दाबून ठेवायचे आणि त्याच्यावर झाकण ठेवायला लागणार आहे
नाही, गरम पाणी. गार पाण्यात हात घालायचा.
जाळ कमी कर ना.
काही वेळ.
हा, जाळ नाही ना.
याच्यावर हे दाबून ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि
नको. मला लागेल ना थोडासा.
हलवायला लागल.
पुढचा तो जो कुरड्यांचा सोरे आहे तो सोऱ्याची ती तयारी करून पुढं कुरड्या
दुसरा टाकाय का याच्यात टाकीतो का बाबू? नाही नाही, होईन त्या झाकण घे आता. हे दाबून गेलं सर्रा सर्रा करून.
करायला सुरुवात करायची. तर मित्रांनो, आता पुढची तयारी झाली. ते जे शिजलेलं चीक ह्या सोऱ्यामध्ये टाकायचा, एक जणांना वरून दाबायचा आणि दुसऱ्यांना त्या कुरड्या खाली ताटावर घ्यायच्या आणि तिथून पुढं त्या एखाद्या कोटबीट किंवा जे काही वाळत घालेलं असेल त्याच्यावर वाळत घालायच्या.
काय म्हणते होई ना. घे पाणी सोऱ्यात.
अशा ह्या लईच कठीण काम आहे मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर कळवा. ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय मित्रांनो.